श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा विषय असणार आहे की आपण स्वामी महाराजांची एक अत्य अत्यंत प्रभावी अशी सेवा बघणार आहोत, जी सेवा करता करताच आपण त्या सेवेमध्ये उपायसुद्धा करू शकतो आणि हा उपाय जी व्यक्ती आपल्या घरामध्ये करत असेल तिला लवकरात लवकर यश कीर्ती प्राप्त होते. त्याचबरोबर आपल्या घरातील आजारपण, दुःख, त्रास या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा निघून जातात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या संपूर्ण कुटुंबामध्ये होत असतो. नकारात्मक ऊर्जा कुठेही उरत नाही आणि याच्यामुळे आपल्याला खूप चांगला प्रभाव जो आहे तो बघायला मिळतो किंवा दिवस जे बदललेले असतात किंवा वाईट दिवस चाललेले असतात तर त्या दिवसांमधून आपली सुटका होते आणि आपले चांगले दिवस यायला सुरुवात होते. तर बघा, आपण स्वामींची जेवढी जमेल तर तेवढी आणि ज्याच्या त्याच्या परीने जे ते सेवा करत असतो. कोणी नित्यसेवा करतं किंवा मग कोणी काही पारायणं करतं, कोणी गुरुचरित्राचं पारायण करतं, कोणी कोणी स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करतं आणि बऱ्याच जणी अशाही आहे ज्यांच्याकडे लहान मुलं असतील तर अशा वेळी बघा बऱ्याच वेळा मुलं चिडचिड करतात, त्रास देतात किंवा मग घरामध्ये आजारपण असेल तर अशा वेळी आपण तारक मंत्राचा एक अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो करू शकतो. आपण कोणतीही सेवा करायला घ्या, त्याच्यामध्ये आपण tarakmantr म्हणतो, स्वामींचा नामजप करतो, या सेवा तर आपल्या कॉमन आहेत की आपण त्या करतोच, परंतु जेव्हा तुम्ही tarakmantr म्हणत असाल तेव्हाच तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो सुद्धा करायचा आहे. tarakmantr असाही आपल्याला म्हणायचाच आहे, तर तो म्हणता म्हणता आपण उपाय जर केला तर तो अतिशय प्रभावी ठरतो आणि आपल्या आपली सेवा पण होते. कारण उपायांपेक्षा सेवेला जास्त महत्त्व असतं. जितका सेवेचा बॅलन्स आपला वाढेल तितक्या त्या आपल्यासाठी चांगल्या असणार आहेत. आपल्या घरामध्ये, घरातील कुट कुटुंबातील सगळ्याच व्यक्तींवरती स्वामी महाराजांची नक्कीच कृपा असते. आपण जेवढा कुठेतरी बघा, बऱ्याच वेळा असं होतं की कुठेतरी घरामध्ये व्यक्ती आजारी पडायला लागले की आपल्या मनामध्ये येतं की सेवा कुठेतरी कमी पडते, काहीतरी वाईट गोष्टी घडायला लागल्या की आपल्या मनामध्ये येतं सेवा कुठेतरी कमी पडते आणि ही सेवा जी आहे ती कंटिन्युअसली केल्याने वाढते. त्याच्यामुळे आपण सेवा करणं कधी सोडू नका. जशी जमेल तशी तोडकी मोडकी आपल्याला जशी जमेल, जसं शक्य होईल तशी आपण ही सेवा करायला हवी. तर बघा, tarakmantr तुम्ही रोजच म्हणत असाल किंवा मग गुरुवारच्या दिवशी म्हणत असाल तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. परंतु एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी तुम्ही जर उपाय करत असाल, जसे की तुमची मुलं चिडचिड करत असतील किंवा मग त्रास देत असतील, वेगळ्या पद्धतीचं वागत असतील, वेगळ्या वळणाला गेलेली असतील, लहान मुलं असेल तर घरामध्ये किरकिर, वादविवाद अशा गोष्टी ज्या आहेत त्या चालू असतात. मोठी असतील तर त्यांच्या अभ्यासाबद्दल आपल्याला प्रेशर असतं की हे अभ्यास करत नाही किंवा व्यवस्थितरित्या सर्व गोष्टी करतील का, सध्याचा एक्झामचा टाईम आहे, याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच स्त्रियांनाही चुनचुन जी आहे ती लागून असते की आपल्या मुलाला पेपर कसा जाईल किंवा मग तो कसा लिहील, काय करेल, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्यांच्यावरती हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही करू शकता. तर <clears throat> त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी असेल, वारंवार आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर अशा वेळीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्याला काय करायचं आहे, एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतलेलं असताना आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही तुपाचा, तेलाचा कोणताही घेऊ शकता किंवा मग तिळाचं तेल असेल तर तिळाचं तेल किंवा मग तुम्ही साधं तेल दिव्यासाठी वापरत असाल तर ते सुद्धा घेऊ शकता. दिवा प्रज्वलित करायचा, महाराजांसमोर बसायचं, एक ग्लास पाणी घ्यायचं, या पाण्यावरती हात ठेवायचा, आपला उजवा हात ठेवायचा आणि अशा स्थितीमध्ये बसून आपल्याला tarakmantr जो आहे तो अकरा वेळा म्हणायचा. अकरा वेळा शक्य नसेल, पाच वेळा म्हटला तरीही हरकत नाही, पण अकरा वेळा जर म्हणायला गेलं तर खूप पटकन अकरा वेळा पण खूप लवकर होतो आणि पाच वेळा पण लवकरच होतो, पण जसं तुम्हाला जमेल तसं. तर हा मंत्र जो आहे तो आपण कंटिन्युअसली हा उपाय जो आहे तो अकरा दिवस करू शकतो, एकवीस दिवस करू शकतो, पाच दिवस करू शकतो, सात दिवस करू शकतो. तर आपला उजवा हात जो आहे तो ग्लासवरती राहील, त्याच्यामध्ये फुल भरलेलं पाणी राहील आणि आपण अशा स्थितीमध्ये आपण tarakmantr जो आहे तो म्हणायचा आहे. मग तुम्ही पाच वेळा म्हणा, अकरा वेळा म्हणा, सात वेळा म्हणा, चालेल. तर असं रोज आपल्याला करायचं आहे. कंटिन्यू पाच दिवस करा, सात दिवस करा, अकरा दिवस करा. हीच ही गोष्ट जी आहे ती तुम्ही संकल्प करूनसुद्धा करू शकता. संकल्प कसा करायचा, तर एक तामण घ्यायचं किंवा मग प्लेट घ्यायची, आपल्या उजव्या हातामध्ये एक फूल घ्यायचं, थोडेसे तांदूळ घ्यायचे, हळद कुंकू वाहायचं आणि उजव्याच हातामध्ये पाणी ओतायचं आणि हे पाणी जोपर्यंत हातामध्ये आपण पकडून असाल तोपर्यंत महाराजांना सांगायची आपली जे काही इच्छा आहे, आपण कोणती सेवा करणार आहोत, आपलं गोत्र काय आहे, गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र सांगायचं, नाव सांगायचं आणि आपली इच्छा व्यक्त करायची आणि कोणतं पारायण किंवा मग कोणती सेवा आपण करणार आहे, कशासाठी करणार आहे हे व्यवस्थितरित्या सांगायचं. या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या पाण्यामध्ये टाकायच्या, म्हणजे खाली जे ताट असेल, प्लेट असेल त्याच्यामध्ये टाकायच्या आणि हे पाणी एखाद्या घरातल्या झाडाला टाकून द्यायचं, एखाद्या कुंडीमध्ये टाकून द्यायचं. इतका सोपा असा संकल्प करून तुम्ही ही गोष्ट जी आहे, ही सेवा जी आहे ती करू शकता. तर आता <clears throat> संकल्प केला, ज्यांना संकल्पयुक्त करण्याची इच्छा असेल त्यांनी संकल्पयुक्त करा, ज्यांना नसेल त्यांनी संकल्पयुक्त केली नाही तरी हरकत नाही, फक्त सेवा मनापासून झाली पाहिजे एवढी एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि याच्यानंतर आपल्याला हे जे पाणी आहे, tarakmantr तुम्ही अकरा वेळा म्हटलात तर त्याच्यानंतर आपल्याला हे जे पाणी आहे एखादी आजारी व्यक्ती असेल तुमच्या घरामध्ये, वारंवार आजारी पडत असेल तिला पिण्यासाठी द्या. तिलाच नाही तर घरातील सर्वच व्यक्तींना थोडं थोडं पाणी जे आहे ते पिण्यासाठी द्या. त्याच्यानंतर हे पाणी जे आहे ते आपल्या घरामध्ये थोडं थोडं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत थोडं थोडं शिंपडून द्या. हे पाणी जर तुम्ही तुमच्या घरामध्ये शिंपडत असाल तर तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा उरणार नाही. महाराजांचा तुमच्या घरामध्ये वास होईल. फक्त पाणी शिंपडत असताना टॉयलेट बाथरूम सोडून बाकीच्या ज्या काही जागा आहे, तुमचा हॉल, किचन, बेडरूम याच्यामध्ये आपल्याला हे पाणी जे आहे ते अगदी थोडं थोडं शिंपडून द्यायचं आहे. जर तुम्ही आजारी व्यक्तीसाठी संकल्प करून करत असाल तर तुम्ही अकरा दिवसांसाठी करा, अकरा वेळा स्वामींचा tarakmantr म्हणा, याने खूप लवकर त्या व्यक्तीवरती प्रभाव होतो आणि ते पाणी फक्त मग त्या व्यक्तीलाच प्यायला द्या. परंतु तुम्ही नॉर्मली जर करत असाल तर तुम्ही घरामध्ये हेच पाणी शिंपडू शकता. याच पाण्यामधून थोडा थोडा पाणी जे आहे ते आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला देऊ शकता. अभ्यास करणारी जी मुलं असतील ती अभ्यास करत नसतील तर अशा वेळी तुम्ही त्यांच्यासाठी हा उपाय करू शकता. आपल्या घरामध्ये वादविवाद कटकटी होत असतील तर घरामध्ये हे पाणी शिंपडू शकता. इतकं प्रभावी हे जे पाणी आहे ते बनत असतं. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही स्वामींचा tarakmantr म्हणता, तो म्हणता म्हणता सेवा करता करता तुम्ही हा छोटासा उपाय करून बघायला काहीच हरकत नाही. हा उपाय तुम्ही अशा पद्धतीने पण करू शकता. आणि आपल्या घरामध्ये असं वाटतं आपल्याला की काहीच निगेटिव्हिटी नाही किंवा काहीच प्रॉब्लेम नाही, तरी पण आपल्याला ही सेवा करायची आहे, तरीसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर <clears throat> गुरुवारच्या दिवशी जेव्हा पण आपण गुरुवारच्या दिवशी सेवा करतो तेव्हासुद्धा तुम्ही हा प्रत्येक गुरुवारी हा उपाय केला तर त्याचे खूप चांगले रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. प्रत्येक गुरुवारी आपण घरामध्ये तसं पाणी बनवायचं आणि हे पाणी थोडंसं शिंपडायचं, सर्वांना प्यायला द्यायचं. महाराजांची जी कृपा आशीर्वाद आहे तो आपल्या कुटुंबातील सगळ्या व्यक्तींवरती कायम राहतो. कारण tarakmantr याच्या शब्दामध्येच आहे की तारणारा मंत्र, आपल्याला कोणत्याही दुःखातून तो मंत्र तारून नेतो, असा आहे स्वामींचा tarakmantr. मग तुम्ही तो तसा म्हटला काय किंवा उपाय करून म्हटला काय तर त्याचा रिझल्ट तर आपल्याला मिळणारच आहे. त्याच्यामुळे ही सेवा जी आहे तिच्यासोबत तुम्ही असा उपाय नक्की करा. आपल्याला माहीत आहे की स्वामी महाराज हे आपल्या बाळाला कधीच अंतर देत नाही. आपण फक्त त्यांच्या सेवेमध्ये जाऊन बघा, थोडीशी सेवा करून बघा. बऱ्याच वेळा काही लोक थोडीशी सेवा करतात, त्यांना त्रास व्हायला लागतो आणि अशा वेळी सेवा सोडून देतात. पण आपलं प्रारब्ध असतं, आपले जे भोग असतात ते भोगल्याशिवाय आपल्याला पर्याय नसतो. आणि जेव्हा आपण स्वामींच्या सेवेत येतो तेव्हा ते सर्वात पहिले आपले भोग भोगून घेतात आणि मग जे आपलं आयुष्य सुरू होतं, जी आपल्या आयुष्याची गाडी पळायला लागते ती जी आहे ते वेगळंच काहीतरी असतं. आणि आपल्या स्वतःलासुद्धा वाटतं, अरे मी आत्ता इथे होतो आणि आता इतके बदल कसे झाले माझ्या आयुष्यामध्ये. तर असे खूप सारे स्वामी भक्त आहेत की ज्यांचे असे अनुभव आहे. आपल्यालासुद्धा जर हा अनुभव घ्यायचा असेल, असा अनुभव घ्यायचा असेल तर नक्कीच स्वामींच्या सेवेमध्ये राहा आणि हा उपाय जो आहे तो सुद्धा तुम्ही तुमच्या घरासाठी करू शकता. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.